बहुजन समाज पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस विकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारानिमित्त नेते अतुल कांबळे बोलताना हत्ती चिन्हाला मतदान करून विजयी करा असं म्हणाले.
नमस्कार. आज या ठिकाणी जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीसाठी बहुजन समाज पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, त्याचबरोबर शिवसेना उबाठा गट या आमच्या आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार, त्याचबरोबर वार्ड नंबर 4मध्ये बहुजन समाज पार्टीचे 2 उमेदवार आहेत. त्यापैकी राखीवमधून संतोष साबळे आणि सर्वसाधारण महिलांमधून तस्मीन जिलानी जमादार हे बहुजन समाज पार्टीचे 2 उमेदवार आहेत. आणि बाकीच्या जत शहरामध्ये आमच्या या आघाडीचे सर्व उमेदवार. या जत शहरामध्ये आमच्या आघाडीला चांगल्या पद्धतीचं वातावरण असून त्याचं मूळ कारण असं आहे की या आघाडीचे आमचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार, हे गेले 35 ते 40 वर्षापासून जतच्या राजकारणामध्ये, जत तालुक्याच्या राजकारणामध्ये आणि खास करून जत शहरामध्ये ते सक्रिय आहेत. त्यांचा प्रशासकीय अनुभव मोठा आहे. जत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी काम पाहिलेलं आहे, पंचायत समितीमध्ये त्यांनी काम पाहिलेलं आहे, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा प्रशासकीय अनुभव हा फार मोठा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या जत शहरातली जी जनता आहे त्या लोकांच्या बरोबर त्यांचे अगदी खास आणि घनिष्ठ संबंध आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये त्यांनी आपलं एक रिलेशन लोकांच्या बरोबर जपण्याचं काम केलं आहे आणि त्याच्यामुळं एक नगराध्यक्ष पदाला आणि म्हणा पूर्ण आमच्या पॅनललाच त्यामुळं त्याचं एक फार मोठं एक पॉझिटिव्ह बेनिफिट झालेला आहे. आणि जे आमचे सर्वच उमेदवार आहेत ते अगदी सामान्य उमेदवार आहेत. शिक्षणाच्या बाबतीत त्यांचं चांगलं हे आहे आणि सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून काम करण्याची एक त्यांची खूबी आहे. लोकांच्या सुखदुःखामध्ये मिसळणं, लोकांच्या वैयक्तिक अडीअडचणी ह्यामध्ये त्या आमचे जे सर्वच उमेदवार आहेत तर ते अशा पद्धतीनं लोकांची थेट नाळ असल्यामुळं आमचं हे पॅनल अगदी चांगल्या पद्धतीनं आणि सध्या एक नंबरला आहे. राहिला दुसरा विषय, जे विरोधक आहेत त्यामध्ये खास करून काँग्रेस आणि BJP.
तर हे सर्वसामान्य लोकांना माहीतच आहे की इलेक्शनच्या अगोदर ही लोकं मतं घेताना जनतेला मोठमोठी आश्वासनं देतात, परंतु एकदा इलेक्शन झालं की परत त्याकडे ढुंकूनही बघत नाहीत. आणि जे जनतेच्या संबंधित ज्या समस्या आहेत, ज्या मूळ अडचणी आहेत, त्याच्यावर काम होणं गरजेचं आहे. जनतेची डिमांड काय आहे, जनतेची रिक्वायरमेंट काय आहे, ह्याच्यावर काम झालं पाहिजे. जे लोक मागत नाहीत त्या गोष्टी लोकांच्या समोर आणून ठेवणं आणि त्याचा प्रचार प्रसार करणं, जसं आता BJPच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचबरोबर गेली पंचवार्षिक जी नगरपालिका होती ती लोकांनी, जत शहरातल्या लोकांनी काँग्रेसकडे दिली होती. तर त्या गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे काँग्रेसनं जो कारभार केला त्यामध्ये बराचसा अंधाधुंदी कारभार झालेला आहे. त्यामध्ये पाणी पुरवठ्याच्या संदर्भातला विषय असू दे, सफाई च्या बाबतीतला विषय असू दे किंवा अनेक बाबतीत काँग्रेसकडून हे निराशाजनक काम झालेलं आहे. आणि जे काँग्रेसचे जे नेते मंडळी आहेत फक्त इलेक्शनला वोट मागायला तेवढं जनतेमध्ये येतात आणि एकदा इलेक्शन झालं की परत मग पुढच्याच वर्षी, पुढच्या पंचवार्षिकलाच कधी त्यांनी असं ज्यावेळी गेल्यावेळी त्यांनी ह्या काँग्रेसच्या पॅनलसाठी मतं मागितली होती, अगदी गल्लोगल्ली जाऊन, वार्डामध्ये जाऊन त्यांच्या उमेदवारांसाठी त्यांनी मतं मागितली होती. त्यांची एक नैतिक जबाबदारी होती की त्यांनी दर 6 महिन्याला परत एकदा त्या वार्डामध्ये जाऊन त्या वार्डातल्या लोकांची गाठीभेटी घेणं गरजेचं होतं, त्या लोकांची मतं जाणून घेणं गरजेचं होतं की जे त्यांचे काँग्रेसचे उमेदवार आहेत किंवा ज्या लोकांसाठी त्यांनी मतं मागितली होती ते उमेदवार, ती लोकं व्यवस्थित काम करतात का नाही हे पाहणं त्यांचे जे पॅनल प्रमुख आहेत किंवा त्यांचे जे नेते मंडळी आहेत त्यांचं बघणं काम होतं. परंतु फक्त इलेक्शनच्या काळातच ही लोकं बाहेर पडत असतात असं हे सध्या तर आमच्या निदर्शनास झालेलं आहे. आणि त्यामुळे काँग्रेस आणि BJPच्या लोकांनी नादी लागू नये. हे सगळं यांचं बोलणं एक आहे आणि काम करणे यांचं कथनी आणि करणी म्हणजे बोलण्यामध्ये आणि काम करण्याच्या पद्धतीमध्ये बरीचशी तफावत आहे. त्यामुळे जनता जी आहे किंवा जे मतदार आहेत त्यांचा ह्या काँग्रेस BJPवर विश्वास नाही. आणि त्यामुळं आमचं जे पॅनल आहे बहुजन समाज पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि त्याचबरोबर शिवसेना उबाठा गट, ह्या पॅनलला लोकांच्यामधून भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत आहे. आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की हे आमचं जे पॅनल आहे मोठ्या मताधिकाऱ्यांनी निवडून येईल आणि निवडून आल्यानंतर ना आम्ही भविष्यामध्ये जर शहरासाठी एक विजन तयार केलं आहे, त्या विजनमध्ये जे आम्ही आमचे जे हँडबिल आहे, पॉम्पलेट आहे किंवा आम्ही जे लोकांच्या समोर काही मुद्दे ठेवलेत त्या मुद्द्यावर आमचं येणाऱ्या 5 वर्षामध्ये किंवा या पुढच्या काळामध्ये निरंतर आमचं काम राहणार आहे. आणि हे मुद्दे जे आहेत ते सर्वसामान्य लोकांशी संबंधित आहेत.
आणि निश्चितच लोकांना त्याचा किंवा जत शहरातल्या सगळ्यांना, सर्व जनतेलाच ह्याचा निश्चित लाभ होणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की जनता आमच्या या पॅनलवर, आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला एक वेळ ह्या नगरपालिकेचं काम करण्याची संधी देईल, आमच्या पॅनलला काम करण्याची संधी देईल. त्याचबरोबर जे अनुभवी आणि ज्यांना प्रशासकीय अनुभव आहे, ज्यांची प्रशासनावर पकड आहे, अशा एका व्यक्तीला त्या नगराध्यक्षपदी जर आपण जतच्या जनतेने बसवलं तर त्याचा निश्चितच जत शहरातल्या विकासासाठी किंवा डेव्हलपमेंटसाठी भरपूर फायदा होणार आहे. तर त्यामुळं मी परत एकदा जत शहरातल्या मतदारांना नम्र आवाहन करतो की त्यांनी या ठिकाणी आमच्या पॅनलला मतदान करून आम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी द्यावी. जय भीम, जय भारत, धन्यवाद.